जिथे जिथे ते उभे राहिले तिथे लाखो मतं विकत घेण्याचा प्रयत्न केला.
संजय राऊतने एखादी निवडणूक लोकातून लढून दाखवावी.
हेलिकॉप्टरमधून कसे पैसे उतरत होते आपण पाहिलंय.
sanjay raut आमच्याच जीवावर निवडून आलेले, संजय राऊतना सुद्धा एखादी निवडणूक लढून दाखवावी.
असं आहे की मिंधे काय म्हणतात त्याच्यावरती जग चालत नाही.
sanjay raut जे बोलतात याला कुठेही
असं आहे की मिंधे काय म्हणतात त्याच्यावरती जग चालत नाही. कसला उठाव त्यांचा? चोरांचा उठाव, दरोडेखोरांचा उठाव, असं कधी होतं का? तुमच्यात हिंमत होती तर तुम्ही स्वतःचा पक्ष स्थापन करून स्वतःच्या चिन्हावर निवडणुका लढायला हव्या. लोकसभा निवडणुकीत मिंध्यांनी जिथे जिथे ते उभे राहिले तिथे लाखो मतं विकत घेण्याचा प्रयत्न केला. हेलिकॉप्टरमधून कसे पैसे उतरत होते आपण पाहिलंय. मिंधे मुख्यमंत्री अनेक मतदारसंघात चार चार दिवस जाऊन हॉटेलच्या रूममध्ये बसून कसे पैसे वाटत होते हे आपण पाहिलंय. त्याच्यामुळे उठाव कसला? हा पैशांचा उठाव होता आणि हा बेईमानीचा उठाव होता.
अनेक सवलती त्यांनी दिल्या आहेत अधिवेशनामध्ये, महिला असतील या पेट्रोलचे भाव.
बघा, सरकारी जनतेच्या पैशानं लोकांना भुलवण्याचा आणि मतं विकत घेण्याचा प्रयत्न आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये थेट लोकांना मतदारांपर्यंत पैसे पोचवून मतं विकत घ्यायचा प्रयत्न केला. या विधानसभा निवडणुका निवडणुकीआधी जनतेच्या पैशातून जनतेच्या पैशातून मतं विकत घेण्याचा हा थेट प्रयत्न, ही लाच.
sanjay raut फक्त सकाळी साडेनऊला टी व्ही चालू केली की पहिले तो शिव्या देतो, आरोप करतो. याच्याशिवाय संजय राऊतकडे कुठलंही काही नाही. मला काय म्हणायचं की आम्ही जसं आता आपण स्ट्राईक रेट बघितला, शिवसेनेनं किती जागा उभा केल्या, किती आल्या, आणि उबाठानं किती जागा लढवल्या, किती आल्या हे आपण बघितलं. आम्हाला उमेदवारी थोडी उशिरा मिळाली, त्याच्यामुळं थोडाफार आम्हाला जागा आणखीन काही वाढल्या असत्या, पण ठीक आहे, विधानसभेला आम्ही निश्चित जास्तीत जास्त जागा कशा येतील याच्यासाठी प्रयत्न करू. sanjay raut जे बोलतात याला कुठेही मला एक सांगायचं आहे की संजय राऊतचे हे बिनबुडाचे आरोप आहे. हॉटेलमध्ये पैसे वाटले, इथं हे केलं. मला एक सांगायचं, संजय राऊतने एखादी निवडणूक लोकातून लढून दाखवावी. sanjay raut आमच्याच जीवावर निवडून आलेले, संजय राऊतना सुद्धा एखादी निवडणूक लढून दाखवावी आणि मग संजय राऊतना आमच्यावर आरोप करावे, असं माझं मत आहे.
बरं, चॅलेंज म्हणावं लागेल की निवडणूक.
हे चॅलेंज आहे, त्यांनी लढून दाखवावी एखादी निवडणूक.